नाट्यसृष्टी समृद्ध आणि संपन्न करतात. त्यांच्या नाटकांचे विषय हृदयाला जाळणारे, मस्तकाला चिंतनाचे खाद्य पुरवणारे, कृतीप्रवण आहेत. संन्यस्त खड्ग, उशाप आणि उत्तरक्रिया ही तीन नाटके रंगमंचावर दिसली असली तरी बोधिवृक्ष हे अर्धवट राहिलेले नाटक आहे. उशाप हे पहिले नाटक त्यांनी लिहिले. त्याचा मुख्य विषय अस्पृश्यता निवारण आणि दलित वर्गांचा उद्धार हा होता. दुसरे नाटक संन्यस्त खड्ग. बौद्ध धर्मातील अहिंसा तत्वाचा जीवनात होणारा पराभव, त्याची निष्फळता दाखवून देश सशस्त्र आणि बलसज्ज असावा हे सुचवणारे हे नाटक. गौतम बुद्धांच्या जीवनकाळातील प्रसंगाचे चित्रण त्यात येते. तिसरे नाटक उत्तरक्रिया. यात रोटीबंदी आणि समुद्रबंदी यांनी जखडलेले हिंदू राष्ट्र या बेड्या तोडून एक प्रबळ राष्ट्र होईल असा आशावाद मांडलेला आहे. सावरकरांच्या तीनही नाटकांची कथाबीजे ही ध्येयवादी दृष्टीची आहेत. सावरकरांच्या तीनही नाटकातील पुरुष पात्रे निस्वार्थ, ध्येयवेडे, तत्वनिष्ठ दिसतात, तर स्त्री पात्रे मात्र स्त्रीत्व, सौकुमार्य, लावण्य यापेक्षा त्या वीरांची प्रेरणा, तेजस्वी अशाच दिसतात. एक प्रचारक आणि एक निष्ठावंत कलावंत असे अपूर्व मिश्रण सावरकरांच्या या व्यक्तिमत्वातून जाणवते. आपण त्यांच्या संन्यस्त खड्ग या नाटकातल्या एका प्रवेशाचे वाचन करणार आहोत. क्षारा आणि शाकंभट्ट या दोघांमधला हा संवाद आहे. सादर करतायत श्री अशोक जोशी आणि तेजस्विनी शिरोडकर.